भीमाशंकर ग्रामोदय संस्था संचलित Bhimashankar junior college of science 11वी आणि 12वी सायन्ससाठी आजच आपला प्रवेश निश्चित करा. पिंपळगाव शहरातील जोपूर रोड लगत प्रशस्त इमारत, विद्यार्थ्यांसाठी बस सुविधा, प्रत्येक विषयासाठी तज्ज्ञ शिक्षक आणि अत्याधुनिक सुविधा, नीट JEE विशेष अभ्यासक्रम, स्वतंत्र सायन्स आणि कम्प्युटर लॅब, हॉस्टेल सुविधा उपलब्ध. तर वाट कसली बघताय? आजच आपला प्रवेश निश्चित करण्यासाठी संपर्क करा. Bhimashankar junior college of science, Jopur road, Pimpalgaon Baswant.
सफाई कामगारांना काय आश्वासन देण्यात आलं होतं, काय सांगाल?
गेल्या 6 महिन्यापासून आम्ही किमान वेतन लागू करा आणि किमान वेतनाचे निर्देश हे शासनाने पारित केलेले, परंतु किमान वेतनाचं इम्प्लिमेंटेशन अद्यापपर्यंत झालेलं नाही. याबद्दल आम्ही अतिशय महत्त्वपूर्ण भूमिका ही नगर परिषद प्रशासनाला आमच्या माध्यमातून कळवलेली आहे. परंतु नगर परिषद प्रशासन हे नगर परिषद प्रशासनाने आमच्या पत्राचाराला उत्तर दिलेलं आहे की आम्ही द्विसदस्यीय समिती गठीत केलेली आहे. पण ती द्विसदस्यीय समिती जी आहे तिचा कार्यकाळ स्पष्ट केलेला नाही. किमान वेतन लागू करण्या संदर्भामधला निर्देश हा राज्य शासनाचा आहे. कशाला समिती आणि कशाला काही? किमान वेतन सर्रास लागू करा, समितीची गरज नाही. आज सुद्धा हे जे लोक आहेत याच्यापैकी जे लोक मागच्या कालखंडामध्ये जे परमानंट झाले त्यांना 10,000 रुपये वेतन मिळतं आणि हे डिप्लोमॅटिकली कायद्याच्या असं काय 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 करून ते आम्ही मानणार नाही. आम्ही झाडू ठेवू, मान्य आहे का तुम्हाला? वा, वरती झाडू करा. हा. हा, झाडू वरती करा. आता झाडू टाकू आपण. हो सोमनबाई, सगळ्यांनी झाडू वरती करा. हा.
किमान वेतन मिळालं पाहिजे. किमान वेतन, विशेष भत्ता सगळ्यांना लागू झाला पाहिजे, ही आमची प्रमुख मागणी आहे. आम्हाला उत्तर दिलं का आम्ही ही काय समिती गठीत केलेली आहे. तुमच्या समितीला काडी लावा एकदाची. आम्हाला तुमच्या समितीशी काही घेणं देणं पडलेलं नाही. शासनाने दिलेला निर्देश आहे तो पारित करा. शासनाने दिलेला पगार जो आहे तो इम्प्लिमेंटेशन करा, ही आमची भूमिका आहे. दुसरी गोष्ट, रविवारची सुट्टी साप्ताहिक ही तुम्हाला दिली जाते असं सांगितलंय मला लेखी, पण रविवारची सुट्टी तुम्हाला दिली जाते का? नाही, बरोबर. रविवारची सुट्टी ही तुमची साप्ताहिक सुट्टी कंपल्सरी आहे, परंतु हे चक्राकार, आज तुमचं तुम्ही चक्रात पडा ना, आम्हाला काय चक्रात पाडताय? रविवारची सुट्टी ही कंपल्सरी आहे आणि ती द्यावीच लागेल. अजून तुमचे काय प्रश्न आहेत? मध्ये काम केलेल्या लोकांना जर काढलं तर नगर परिषदेला नागडं केल्याशिवाय राहणार नाही. बरोबर आहे का? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. हा. कोविडमध्ये जेवढ्यांनी काम केलेलं आहे त्यांना एकालाही काढलं गेलं नाही पाहिजे. एक पोरगा एक काय त्याचं नाव होतं, संकेत म्हणून काय आपला कार्यकर्ता आहे तो. हा, त्या पोराला हे हे नाही निघून मी अशी अशी पद्धत आहे का? ही पद्धत आहे? अरे, तुम्ही त्याला कामावरून काढण्यासाठी त्याला काहीतरी आदेश द्या, त्याला काहीतरी तुम्ही ज्यावेळी लेखी आदेश देता असं असं.